नमस्कार.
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 तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राजू वासुदेव कवळकार, राहणार कुंदेगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपण तुमच्या आता या हरभराच्या पिकामध्ये उभे आहोत. जबरदस्त हिरवा कच्चा हरभरा आहे हा. तर किती महिन्याचं पीक आहे?
एक सव्वा महिन्यात झालं.
सव्वा महिन्याचं पीक झालं आहे नाही का? तर तुमच्याकडे हे जे धन्वंतरीचे प्रोडक्ट आहेत, RPS 76, इमोनूज अल्ट्रा, त्याच्यानंतर आपलं स्पाउटोरिच, तर कशा प्रकारे या प्रॉडक्टचा तुम्ही वापर केला सुरुवातपासून ते सांगा.
फोटोरीज. सुरुवातले जी 20 प्रक्रिया गेली, RPS 76 आणि ते आपलं दुसरं कोणतं आहे ते बिजोरीच.
बीज प्रक्रिया केली तुम्ही बिजोरिच. बरं,
मग नंतर RPSचा घेतला आणि लागे एक मायक्रोरिचचा मायक्रोरिचचा घेतला
मायकोरिच, पोटोरिच.
हां हां,
आणि 2 नंबरचा फवारा हा स्पोटोरिचचा काढला.
अच्छा, म्हणजे RPS मायक्रोरिचचा एक घेतला, नंतर RPS आणि स्पाउटोरिचचा एक घेतला.
स्पोटोरिच आणि मायक्रोरिच हे फुटवेसाठी.
स्पाउटोरिच कशासाठी वापरलं यांनी? फुटवे कमी होते.
हा, फुटवे कमी आहे.
बरं, फुटवे चांगले फोडलेले आहेत. पाहू बरं एखादं झाड आपण.
हो हो हो.
खूप खूप.
अच्छा, एका एका झाडाला चांगले फुटवे आहेत आणि हिरवा कच्चं पण आहे.
हो, खूप
हो.
काही काही उबळ वगैरे, काही मर वगैरे आहे
क्वालिटी.
नाही नाही,
काय?
नाही.
काही झालं नाही,
मर वगैरे शोधूनही सापडत भेटत नाही आहे ना?
काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
एकरी 20 किलो सोडलेला आहे बरं.
फक्त एकरी 20 किलो, एकरी 20 किलो म्हणजे बिजवाईमध्ये बचत झाली.
एकरी 20 किलो.
नाही तर तिकडे दर्यापूरचे लोक 35-40 किलो हरभरा सोडतात बिजवाई.
हो, भरपूर. याला एक किलो बी आले रसायन खत नाही.
1 किलो रसायन खत नाही आहे.
नाही, पेऱ्याबरोबर काहीच नाही.
म्हणजे तुम्ही धन्वंतरीचं पूर्ण टेक्निक यावर वापरलं.
हो हो, पूर्ण.
तर हे सव्वा महिन्याचं पीक आहे आपलं.
हो,
तर तुमच्यासोबतच इतर शेतकरी बांधवांनीसुद्धा हरभरे पेरले, तर त्यांच्या सव्वा महिन्याच्या पिकामध्ये आणि आपल्या पिकामध्ये काय अंतर आहे?
भरपूर भरपूर आहे.
भरपूर आहे, म्हणजे एवढा वाढला नाही आणि
वाढला नाही. आपल्या आपल्या हरभऱ्यात मर 1% गेली नाही.
0% मर आहे.
हो, मर नाहीच, काहीच नाही.
मर नाही आहे, की नाही? त्याच्यानंतर उबळ वगैरे नाही आहे, कुठलंच झाड सोकलेलं नाही आहे, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
नाही, जबरदस्त.
तर या प्रॉडक्टबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली होती सुरुवातला?
सुरुवातले रामधन सर, हां, मांडोकडे साहेब
रामधन सर, हां, मांडोगडे साहेब यांनी तुम्हाला माहिती दिली, त्यांच्यावर भरोसा ठेवून तुम्ही हे वापरलं.
काम केलं. हो हो
तर हे वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
हो, बिलकुल.
बरं, बाकी जे शेतकरी बांधव आहेत आपल्या एरियामध्ये त्यांना काय तुमचा निरोप राहील, संदेश राहील?
किंवा हे पैशाची बचत करते आणि पीक 100%
हां हां. आणि आपण आता
उत्पन्नात
उत्पन्न.
विषमुक्त शेतीकडे
हा, वाटचाल झाली.
वाढलं.
वाटचाल सुरू झालेली आहे.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.